नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विमा वितरणाच्या संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आज आलो आहे. मित्रांनो, आपण पाहत असाल मागील एका महिन्यापासून राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकरी यांना पीक विमा वितरित केला जात आहे आणि अशाच प्रकारे आता राज्यातील इतर जिल्ह्याप्रमाणे दुष्काळाच्या झळा सोसत असलेला जिल्हा म्हणजे अहमदनगर जिल्हा होय. मागील वर्षी दोन हजार तेवीसमध्ये अतिवृष्टी, अवेळी पाऊस यांसारख्या विविध नैसर्गिक आपत्तीमुळे येथील शेतकऱ्यांच्या शेतपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं आणि याच कारणास्तव जिल्हास्तरीय पीक विमा समिती अहमदनगर यांच्या माध्यमातून सर्वच पिकांच्या नुकसानीच्या संदर्भातले पीक विमा कंपनीच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आली होती. असं असलं तरी पीक विमा कंपनीच्या मनमानी धोरणामुळे ओरिएंटल इन्शुरन्स पीक विमा कंपनीच्या अंतर्गत काही ठराविक भागातील शेतकरी यांना पीक विमा मंजूर करून अतिशय कमी प्रमाणात वितरित करण्यात आला होता. आणि आपण जर बघितलं तर अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे जुलै दोन हजार तेवीस मधील झालेली अतिवृष्टी, ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये पडलेला अवेळी पाऊस यामुळे यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झालेलं होतं आणि या नुकसान भरपाईच्या पीक विमा तक्रारी देखील शेतकऱ्यांनी केलेल्या होत्या. आणि असे क्लेम केलेले अहमदनगर जिल्ह्यातील जवळपास सदोतीस हजार नऊशे दोन शेतकऱ्यांचे क्लेम पीक विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आले होते. हा पीक विमा मंजूर असून देखील तांत्रिक अडचण असल्यामुळे पीक विमा वितरित केला जात नव्हता. साधारणपणे एक जून दोन हजार चोवीस नंतर हा पीक विमा वितरित केला जाईल अशा प्रकारची माहिती पीक विमा कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगण्यात येत होती. आणि हाच पीक विमा अखेर अहमदनगर जिल्ह्यातील शेतकरी यांना दहा जून दोन हजार चोवीस पासून म्हणजे सोमवारपासून वितरित करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तीन हजार सातशे ब्याण्णव शेतकऱ्यांना दहा कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांचे जवळपास पीक विमाचे अनुदान वितरित करण्यात येत आहे, ज्यामध्ये पाथर्डी, जामखेड व इतर तालुक्यांचा समावेश व येथील जे काही शेतकरी आहे ज्यांनी पीक विमा तक्रारी केलेल्या आहे, ज्यांचा क्लेमचा विमा मंजूर आहे अशा शेतकऱ्यांना आता हा पीक विमा मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री फसल बीमा योजनेकडे पाहत असताना शेतकरी आपल्या पीक पिकाची नुकसानीची तक्रार पीक विमा कंपनीकडे करत असतो. पीक विमा मंजूर असूनही शेतकऱ्याला दोन दोन चार चार सहा सहा महिने पीक विम्याची वाट पाहावी लागते. ही अतिशय दुर्दैवी अशी पीक विम्याची प्रोसेस सध्या आपल्या राज्यामध्ये दिसते. त्यामुळे शेतकऱ्यांचं यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. आपल्या हक्काचा विमा असून देखील शेतकऱ्यांना मिळत नाही. शेतकरी मित्रांनो, पीक विमा संदर्भात कुठल्याही प्रकारचा अपडेट आलं तर त्याबाबतचा व्हिडिओ नक्कीच आपल्या चॅनलवरती प्रसारित करण्यात येईल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.